मुरबाड विधानसभेची लढत अटीतटीची ठरत असतानाच मतदारांनी युतीचे उमेदवार किसन कथोरे यांना कौल देत भरघोस मतांनी विजयी केलं. मात्र यामध्ये आपल्याच युतीतील सहकाऱ्यांनी विरोधात केलेल्या कामामुळे निवडणूक अटीतटीची मानली जात होती. बदलापुरातील कोणत्या बूथवरून कथोरे यांना किती मतं पडली पाहूया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात महायुतीला बहुमत मिळालं आहे. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यात महायुतीचे सर्व आमदार निवडून आले आहेत. त्यातच ठाणे जिल्ह्यातील मुख्य लढतीकडे लक्ष लागलेल्या मुरबाड विधानसभेत किसन कथोरे यांचा 50,000हून अधिक मतांनी विजय झाला. मात्र त्यांना बदलापूर शहरातील कोणत्या बूथवरून किती मतं पडली याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. बदलापूरच्या वालिवली परिसरातून कथोरे यांना 2620 तर पवार यांना 865 मतं पडली. बेलवली परिसरातून कथोरेंना 6184 तर पवार यांना 4509 मतं पडली. कात्रप परिसरातून कथोरेंना 9720 तर पवार यांना 5035 मतं पडली. शनीनगर मांजर्ली परिसरातून कथोरे यांना 5200 तर पवार यांना 2636 मतं पडली. सर्वोदयनगर, गांधीनगर, रंजन सोसायटी परिसरातून कथोरे यांना 1885 तर पवार यांना 624 मते पडली. एरंजाड आणि सोनिवली परिसरातून कथोरेंना 1715 तर पवार यांना 1420 मतं पडली. बदलापूर गावातून कथोरे यांना 4690 तर पवार यांना 2681 मतं पडली. संकल्पसिद्धी आगसकर टेकडी परिसरातून कथोरे यांना 1460 तर पवार यांना 661 मतं पडली. सूर्या बिहार आगासकर टेकडी परिसरातून कथोरे यांना 662 तर पवार यांना 289 मतं पडली. गोळेवाडी गांधी चौक कुळगाव सोसायटी परिसरातून कथोरे यांना 2275 तर पवार यांना 978 मतं पडली. पाटीलपाडा आनंदनगर परिसरातून कथोरे यांना 2641 तर पवार यांना 1524 मतं पडली. जय भवानी गवळीपाडा परिसरातून कथोरे यांना 3061 तर सुभाष पवार यांना 1191 मतं पडली. म्हाडा कॉलनी संभाजीनगर परिसरातून कथोरे यांना 1341 तर पवार यांना 831 मतं पडली. हेंद्रेपाडा सानेवाडी परिसरातून कथोरे यांना 6463 तर पवार यांना 3047 मतं पडली. समर्थनगर बॅरेज रोड परिसरातून कथोरे यांना 4179 तर पवार यांना 2645 मतं पडली.
गावदेवी परिसरातून कथोरे यांना 1981 तर पवार यांना 940 मतं पडली. खरवई मानकिवली परिसरातून कथोरे यांना 4046 तर पवार यांना 2424 मतं पडली. शिरगाव MIDC परिसरातून कथोरे यांना 4638 तर पवार यांना 2430 मतं पडली. शिरगाव आपटेवाडी परिसरातून कथोरे यांना 4884 तर पवार यांना 2269 मतं पडली. एकूण कथोरे यांना बदलापूर शहरातून 69,645 इतकं मतदान झालं, तर पवार यांना 36,999 इतकं मतदान झालं. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.